महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संजय भैया सोनवणे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किरण दादा बगाडे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोमनाथ तात्या, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सविता ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बिहारमध्ये बौद्धगया जे आमच्या बौद्धांचे धर एक मंदिर आहे, त्या मंदिरावर अनेक मनुवादी त्या मंदिर हडप करण्याचा एक डाव सुरू आहे. त्या हडप न करता जे काही मनुवादी विकृतीचे लोक आहेत त्यांनी तो हडप करण्याचा डाव केलेला आहे. तो बौद्धांच्या ताब्यात आमचं मंदिर द्यावीत ही आमची प्रमुख पहिली एक मागणी आहे. दुसरी मागणी आहे की ती अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्यानुसार जी काय या मंदिरावर अतिक्रमण केले जाते ते अतिक्रमण तात्काळ हटवावं आणि ते मंदिर ते बौद्धांच्या ताब्यात देऊन तो एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करावा. या मागणीसाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही निदर्शने केलेली आहेत. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही निदर्शने केलेले आहेत. या निदर्शनाचा मुख्य उद्देश की बौद्धगयामधलं मंदिर आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करावा. या आंदोलनासाठी आमचे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा युवक अध्यक्ष सोमनाथ भाऊ धोत्रे, सातारा तालुक्याचे अध्यक्ष शे शेखरभाऊ आडागळे, तसेच महिला आघाडीच्या आमच्या जिल्हाध्यक्षा सविताताई सपकाळ, तसेच त्यांच्यासोबत आलेल्या महिला आघाडीच्या खंडाळा तालुक्याच्या अध्यक्षा संघटक माझ्यासोबत काम करणारे उपाध्यक्ष राजू भिसे, सयाजी भिसे, आमचे सूरज भिसे, वाईचे विधानसभा अध्यक्ष प्रणित मोरे, विजूभाऊ सातपुते, आकाश गायकवाड, रोहित आवळे, तसेच माझ्यासोबत जेही संबंधित म्हणजे आदित्य गंगावणे असो, सूरज भिसे असो, सर्व आम्ही या ठिकाणी या निवेदनासाठी विजयभाऊ सातपुते असो, माझ्यासोबत सगळे या पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी निदर्शनाचं आंदोलन केलेलं आहे. जर शासनाने याच्याबद्दल योग्य तो सकारात्मक विचार जर केला नाही तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी स संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यावर एक आंदोलनाची भूमिका ठरवणार आहे लवकरच. या निमित्ताने कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये आम्हाला सकारात्मक त्यांनी प्रशासनाने विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा, एवढीच आमची महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी आहे. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.